नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात.
बरं मदत केली नाही, सगळं तिकडे सात आता नेमकं इथं
बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 5 रुपये ते 15 रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव 180 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे.
आणि तेच गावात ठराविकच गावात एखादा तुम्ही फक्त बटाटवाडी बसते, बटाटवाडी डायबिटीज झाला त्याला कुठं माहिती आहे जाते इकडे करायला नकोच म्हणते ते.
ऐश्वर्या येलो शेवंती 40 रुपये ते 60 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट 40 रुपये ते 50 रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे.
म्हणून मी तुम्हाला आता विचारलं, झेंड्याचं काय काय फरक पडतो म्हणून तुम्हाला विचारलं.
पौर्णिमा व्हाईट शेवंती 50 रुपये ते 65 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे.
ह्याच्या गरड्यातलं झेंड्याचं पोरं
पार्सली पाला गड्डी 5 रुपये ते 6 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे.
काय बघा गाव गाव गरड्याच्या बाजूला गाव कोणते झेंडे
शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत.
त्याच भागातल्या तिथं ना
ॲस्टर बाजारभाव 50 रुपये ते 70 रुपये प्रति किलो आज ॲस्टरची मार्केटमध्ये विकलेली आहे. कलकत्ता झेंडू 30 रुपये ते 45 रुपये.
तुम्ही खाली उगळे पाहिजे पुढे गेला काळ आडनाव तुम्हालाच करायचं
पिवळा झेंडू 30 रुपये ते 40 रुपये. लाल झेंडू मोठा 30 रुपये ते 50 रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलाबगड्डी 12 फुलांची सोपिया 5 रुपये ते 12 रुपये प्रति गड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 100 रुपये ते 170 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे मार्केट विकलेला आहे.
तुमची
शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे.
हा लगेच
कापरी बाजारभाव 40 रुपये ते 60 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे.
ते पुढं पुढं करायला आपण द्यायचं करायचं पाय बाजूला बसून द्यायचं.
जरबेरा 20 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच. कार्नेशन 150 रुपये ते 220 रुपये प्रतिबंच.
हा तो मोठा उधार बसून आहेत माणूस म्हातारा
गुलछडी काडी डबलची 80 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केटमध्ये विकलेली आहे.
आज तर राजे करायचं पुढं बसून घ्यायचं काम काम करून आपण काम करायचं.
पिंगडीचे 50 रुपये ते 70 रुपये प्रतिबंच.
सोडायचंच नाही
कामिनी 12 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच.
आपण कागद बिगड त्याला.
बोर्डेस गुलाब तुकडा 30 रुपये ते 60 रुपये प्रति किलो. आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 130 रुपये ते 180 रुपये प्रतिबंच.
मला बी तो बेस्ट करतो तिकडे बसलाय.
आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे.
काढायची
सोनचाफा बाजारभाव 25 रुपये ते 15 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे.
उद्या परत यायची. उद्या संध्याकाळ हिशोबाने उद्या दिवसभर इकडे.
शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला 250 रुपये ते 300 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. लिली बंडल 20 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव 20 रुपये ते 40 रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 30 रुपये ते 50 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच 10 रुपये ते 15 रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 20 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा येलो शेवंती 50 रुपये ते 65 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 180 रुपये ते 240 रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजे 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजे मार्केटमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव 25 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच आज काकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.